नमस्कार, मी डॉक्टर शीतल संजय कोरडकर, प्राचार्य, पद्मश्री भाऊसाहेब वर्तक महाविद्यालय, विरार. The giving tree foundation यांच्याबरोबर आमच्या महाविद्यालयाची नाळ गेले अनेक वर्ष जुळलेली आहे. समाजाच्या प्रती आपलं काय देणं लागतं हे ह्या फाउंडेशनच्या मार्फत आमच्या महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना हळूहळू उमजत आहे. विनय, अजिता, प्रशांत, अब्रार, पायल आणि त्यांचे साथीदार हे सर्व आमच्या नरसिंह गोविंदराव वर्तक शाळेचे माजी विद्यार्थी. एके दिवशी एकत्रितपणे हे सर्व विचार करतात की आपण आपल्या वाढदिवशी स्वतःवरती आणि आपल्या मित्रपरिवारांवरती जो पैसा खर्च करतोय तो सर्व पैसा आपण सामाजिक कामासाठी लावावा आणि इथूनच उगम होतो त्यांच्या the giving tree फाउंडेशनचा. गेली 12 वर्ष हे फाउंडेशन वेगवेगळ्या गरजू विद्यार्थ्यांसाठी भरपूर मेहनत घेत आहे. जसं जमेल, जे जमेल त्या परीने फंड जमा करून त्या मुलांना एक दिवसाचा आनंद प्रदान करीत आहे. या फाउंडेशनसाठी आपण सर्वांनी हातभार लावला पाहिजे आणि महाविद्यालयाच्या वतीने मी त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी अनेक आशीर्वाद देत आहे. धन्यवाद.